सर, जे नमो चषक सुरू झालेलं आहे त्याबद्दल अधिकची माहिती काय सांगाल सर?
ठाणे शहरामध्ये तरुणाईला साथ देण्यासाठी, त्यांच्या उपजत गुणांना वाव देण्यासाठी क्रीडा महोत्सव सुरू केला आहे आणि सांस्कृतिक महोत्सव सुरू केला आहे आणि नमो चषक त्याला नाव दिलं आहे. 10 प्रकारचे स्पर्धा खेळांच्या आणि सांस्कृतिकमध्ये देखील गायन आहे, वक्तृत्वकला आहे, चित्रकला आहे, रांगोळी आहे, अशी विविध नृत्यकला आहे. या कलांचे देखील स्पर्धा आम्ही हे पूर्ण महिनाभर आयोजित करतो आहोत. या क्रीडा स्पर्धांमध्ये आजच खो खो, फुटबॉल, क्रिकेट, कॅरम या स्पर्धांची सुरुवात देखील झाली आहे आणि पुढच्या काळामध्ये व्हॉलीबॉल, त्याच्यानंतर त्या ठिकाणी चेसच्या पण स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. कबड्डीच्या स्पर्धा ज्या आहेत त्या देखील आयोजित केल्या जाणार आहेत. अशा विविध खेळांच्या स्पर्धा देऊन या तरुणाईला वाव दिला पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना पारितोषिक देखील दिलं पाहिजे. अशा प्रकारची ही भूमिका आहे. नमो याचं म्हणजे नरेंद्र मोदीजी. नरेंद्र मोदीजी हे सर्वात लोकप्रिय असे जगातले नेते आहेत आणि तरुणाईला सर्वात आवडणारे असे नेते आहेत आणि त्याच्यामुळे नमो चषक ठेवून आम्ही तरुणाईला साथ घालतो आहे आणि हा एक प्रचंड उत्साहामध्ये हजारो तरुण जे आहेत ते तरुणी देखील याच्यामध्ये भाग घेत आहेत. 18 वर्षाच्या वरच्या सर्व या तरुणांना या माध्यमातून स्पर्धेमध्ये उतरायला स्कोप दिला आहे. खूप संघ याच्यामध्ये सहभागी झाले शहरामधले. हे मर्यादित शहरापुरती असल्यामुळे या ठिकाणी आता फुटबॉललासुद्धा जवळजवळ 30च्या वर संघ सहभागी झाले. असे विविध स्पर्धांमध्ये तरुणाई म्हणजे ठाणे शहर जे आहे, तरुणाई जी आहे ती आता सध्या मैदानातच आहे दर शनिवार रविवार असं म्हणलं तर आपल्याला तसं काही वावगं होणार नाही.